शालेय जीवनापासून जिद्द आणि चिकाटीची तयारी ठेवा, भविष्यातील यश तुमचेच आहे, असं वक्तव्य विशेष पोलीस महानिरीक्षक vishwas nangare patil यांनी केले आहे. शालेय जीवनापासून जिद्द आणि चिकाटीची तयारी ठेवा, भविष्यातील यश तुमचेच आहे, असे प्रतिपादन विशेष पोलीस महानिरीक्षक vishwas nangare patil यांनी केले. ते New English School and Junior College व कन्या विद्यालय शिराळा येथे महाराष्ट्र जर्नलिस्ट फाउंडेशनच्या वतीने आयोजित पत्रकार दिन, नवरत्न दर्पण, आदर्श पत्रकार भूषण पुरस्कार सोहळा व विविध स्पर्धा पारितोषिक वितरण कार्यक्रमात बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर विश्वास मेहेंदळे होते, तर व्यासपीठावर शिराळा नगराध्यक्षा सौ सुनंदा सोनटक्के, जिल्हा परिषद सदस्य जगन्नाथ माळी, विकास नांगरे पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
लायब्ररी होती, त्यामध्ये पुस्तकं शोधणारा विश्वास आठवतो आठवतोय. त्यावेळेला प्रचंड भीती, प्रचंड न्यूनगंड घेऊन आलेला विश्वास खेड्यातनं मोठ्या थोड्याशा मोठ्या गावात, शिराळामध्ये त्यावेळेला मोठं गावच होतं, आता थोडंसं शहराच्या आणि गावाच्या मध्ये अडकलेलं आहे. आताच या कुंदेंदु तुषार हार धावत धवला या श्वेतवस्त्रावृता या वीणावर दंड मंडित करा, हे त्यावेळचे प्रार्थनेचे सूर पुन्हा एकदा माझ्या कानामध्ये गुंजायला लागले. रात्र सुरू दे, अंधार सुरू दे, नव्या स्वप्नांचा नव्या किरणांचा नंदादीप जळू दे. तो नंदादीप समोर नेऊन अनेक मुलं तिथून इथपर्यंतचा प्रवास, ती ठिणगी तुमच्या मनामध्ये आता पडत असेल की मला माझा इथपर्यंतचा प्रवास आठवला आणि प्रत्येकाच्या मनामध्ये तुमच्या ती महत्वाकांक्षा, ती जिद्द, ती इच्छाशक्ती जागृत करण्यासाठी हा कार्यक्रम आहे. कारण इथं आदर्श तेवीस जणांचा सत्कार केला जाणार आहे, त्यातल्या प्रत्येकामध्ये आपण स्वतः उद्या जाऊ शकतो का, हा तुमच्या मनामध्ये असणारा एक गूढ विचार असेल. आणि तो विचार, ती ठिणगी, ती ठिणगी नुसती अशी जुजबी असायला नको, ती ज्वालामुखीसारखी तयार करण्यासाठी असणारी इच्छा याच वयामध्ये तयार होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं आपण पूजन केलेलं आहे. हा सगळा भाग छत्रपती शिवरायांचा या पेठेमध्ये, या किल्ल्यामध्ये छत्रपती शिवराय येऊन गेलेले आहेत. पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. दोन हजार शत्रूशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. अठरा तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव नेताजी. शत्रूच्या छावणीत एकटा घुसतो आणि शत्रूच्या छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी. आणि धान्या वाघाला एकटा सामोरे जातो त्याला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र करतो, स्वराज्याचं नंदनवन घडवतो त्याचं नाव शिवाजी, तो छत्रपती शिवराय.